ZP CEO विशाल नरवाडेंवर गंभीर आरोप करीत पंकज साळुंखेंनी केली हकालपट्टीची मागणी. मनपाशी संबंधित विविध विषयांवर आमदार अनुप अग्रवाल यांचं थेट नगरविकास राज्यमंत्र्यांना साकडं. कुख्यात गुंड नरेश गवळीसह टोळीवर police खात्याची मिनी मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई. आणि RR परदेशी प्रायमरी स्कूलमध्ये चिमुकल्या विद्यार्थ्यांनी अनुभवला शाळेचा पहिला सुंदर दिवस. प्रशासनास वेळ न देणाऱ्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा बाप म्हणून ओळख असलेले dhule जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांची त्वरित हकालपट्टी करावी, अन्यथा आत्मदहन करणार असल्याचा इशारा RPI Athawale गटाच्या मराठा व्यापारी आघाडीचे महामंत्री पंकज साळुंके यांनी दिला आहे. या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितलं की, dhule जिल्हा परिषदेतील NRHM कांड असेल किंवा अपंग युनिट भरती घोटाळा असेल, बोगस वैयक्तिक मान्यतांचा गैरप्रकार असेल, अशा एक ना अनेक कारणांनी dhule जिल्हा परिषद आणि येथील प्रशासन नेहमीच चर्चेत असतं. सध्या dhule जिल्हा परिषदेत प्रशासक राज सुरू आहे. या प्रशासक राजमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा सुरू असलेला मनमानी कारभार आणि भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा म्होरक्या म्हणून dhule जिल्ह्यात त्यांच्या कार्यशैलीमुळे प्रसिद्ध असलेले, शिवाय त्यांच्याच कार्यशैलीमुळे dhule जिल्हा अनेक वर्षे मागे जात आहे. त्यांच्यावर प्रशासक म्हणून मोठी जबाबदारी असताना कार्यालयात न येता आपल्या बंगल्यावरून प्रशासन सांभाळणारे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांची तातडीने अन्यत्र बदली करून हकालपट्टी करावी व त्यांच्या ठिकाणी सक्षम अधिकारी व dhule जिल्हा परिषदेत नियुक्त करण्यात यावा, जेणेकरून प्रशासक कालावधीत जिल्ह्याची सुरू असलेली अधोगती थांबण्यास मदत होईल. आरोग्य विभागात बोगस भरतीची प्रक्रिया राबविण्यात येत होती. आम्ही वेळीच तक्रार केल्यामुळे सदर भरती प्रक्रिया थांबविण्यात आली. प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी कार्यालय म्हणजे बुधवार पेठसारखा दलालांचा अड्डा झालाय. तेथे चुकीच्या पद्धतीने वेतन देयके अदा केली जातात आणि असंख्य मी उदाहरणे पुराव्यासकट देऊ शकतो. त्यातच स्वतः विशाल नरवाडे यांनी एका प्रकरणात थेट उच्च न्यायालयाच्या आदेशाने गुन्हा दाखल आहे. त्याच प्रकरणातील अपंग युनिटमधील नामांकित असलेला म्होरक्या शांताराम गोटू बेहरे व वैशाली शांताराम बेहरे या बोगस शिक्षकांचे वेतन अदा करण्याबाबत शिक्षण उपसंचालक नाशिक व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांच्यावर दबाव टाकून वितरित केले आहे. शिक्षण विभागात कनिष्ठ विस्तार अधिकाऱ्याकडे थेट उपशिक्षणाधिकारी पदाचा भार सोपवीत त्याला कलेक्टर करण्यात आले आहे.
तर बांधकाम विभागात अनागोंदी सुरू आहे. एका शाखा अभियंत्याकडे चक्क दोन दोन अभियंत्यांचे पदभार सोपविण्यात आले आहेत. स्वतः नरवाडे साहेबांनी त्यांचं दालन नूतनीकरणावर चक्क 36 लाख रुपयांचा खर्च केला आहे. त्यासाठी त्यांच्या एजंटला सांगून थेट मध्य प्रदेश राज्यातील इंदोरवरून इंटिरियर डिझायनर बोलवून घेतला होता. जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून हे काम नरवाडे साहेबांनी केलं आहे. अशाच पद्धतीने जिल्हा परिषदेच्या सेस फंडाची उधळपट्टी सुरू असून फक्त कुणाल नेरकर नामक ठेकेदारालाच पोसण्यात येत आहे. जसा काही तो dhule जिल्हा परिषदेचा जावईच आहे. NRHM अंतर्गत बांधकाम विभागात उपअभियंता, शाखा अभियंता यांना भ्रष्टाचाराचा नवा रेकॉर्ड प्रस्थापित करण्याची तयारी सुरू केली आहे. गावागावात रोजगार हमी योजनेच्या कामात सुरू असलेला भ्रष्टाचार अशा एक ना अनेक प्रकरणे असताना कार्यवाही शून्य आहे. एकंदरीतच प्रशासक म्हणून बसलेले मुख्य कार्यकारी अधिकारी हे जिल्हा परिषदेचं कामकाज सांभाळण्यास अक्षम आहेत. यामुळे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची अन्यत्र बदल करून हकालपट्टी करण्यात यावी. तसेच त्यांच्या कार्यकालावधीतील समस्त कामकाजाचं सोशल ऑडिट करण्यात यावं. तसेच सर्व गंभीर प्रकार पाहता व सर्वसामान्य जनतेस होणाऱ्या त्रासाचा विचार करता आम्ही असे ठरविले आहे की येत्या 15 दिवसात संबंधित भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची तात्काळ उचलबांगडी केली नाही तर आम्हास आत्मदहन करावे लागेल, असा इशारा पंकज साळुंके यांनी दिला आहे.
आज आपण इथे जे जमलेलो आहोत म्हणजे dhule जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या कलाकारीबाबत. तर dhule जिल्हा हा अत्यंत संवेदनशील जिल्हा म्हणून आज पूर्ण राज्यात ओळखला जातो. शिवाय या जिल्ह्यामध्ये 4 तालुके येतात. या 4 तालुक्यांमध्ये खूप सारे वेगवेगळे प्रश्न रोजचे असतात. या सगळ्या प्रश्नांना घेऊन सर्वसामान्य जनता चारही तालुक्यातली ही ज्यावेळेस dhule जिल्ह्याच्या मंत्रालयात येते, जिल्हा परिषद म्हणजे आज जिल्ह्याचं मिनी मंत्रालय ओळखलं जातं म्हणून ओळखलं जातं. तर इथं आल्यानंतर तब्बल हे मुख्य कार्यकारी अधिकारी हे महोदय राहतच नाही जागेवर. आज हे जिल्हा परिषदेचे मेन महत्त्वाचे मुख्यमंत्री आहेत, मुख्य कार्यकारी आहेत. त्याच्या अंतर्गत जिल्हा परिषद अंतर्गत आज बांधकाम विभाग आहे, शालेय शिक्षण विभाग आहे. आज इथे सर्रासपणे नंगानाच सुरू आहे. हे महोदय जेव्हापासून कार्यरत झालेले आहेत तेव्हापासून तर आजपर्यंत ACBच्या खूप साऱ्या कारवाया देखील यांच्याच कार्यकाळात झाल्या. त्याच पद्धतीने बघायला गेलं शालेय शिक्षण विभाग प्राथमिक आणि माध्यमिक म्हणजे बुधवार पेठ पुण्यातली जी आहे त्यातले तिथे जे सगळे एजंट फिरतात, दलाल फिरतात, तसा दलालांचा हा अड्डा झालेला आहे. या अड्ड्यांमधून खूप अनियमित कामं केले जातात, खूप लोकांचे वेतन देयके दिले जातात, अनियमितता केली जाते खूप सारे. आज इटलिस्टवर dhule जिल्ह्याचं नाव खूप राज्यावर फेमस झालेलं आहे.
त्याच पद्धतीने जर बघायला गेलं तर हे विशाल नरवाडे जे आहेत, या विशाल नरवाडेंना मागे मी मध्यंतरी भेटलो आणि यांना एका प्रकरणासंदर्भात भेटलो आणि यांना सांगितलं की अहो हायकोर्टाचं असं असं प्रकरण आहे, अपंग एकात्म युनिटमध्ये 2 बोगस विशेष शिक्षक आहेत, त्यांचे पगार आपल्याला काढायचे नाहीत. तर या महोदयांनी कुशाल नाशिक उपसंचालक मान्य भाऊसाहेब चव्हाण यांच्यावर दबाव टाकला. शिक्षणाधिकारी dhule जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष मनीष पवार यांच्यावर दबाव टाकला की यांचे पगार काढा. कुठल्या अनुषंगाने? अजूनपर्यंत या शांताराम कुटुंबीयाचं प्रकरण माननीय उच्च न्यायालयात प्रलंबित आहे, अजूनपर्यंत त्याला जॉईंट सुद्धा करून घेतलेलं नाहीये. त्याच पद्धतीने जर बघायला गेलं अजून या सीओ साहेब जे आहेत ना, हे अमावस्या पौर्णिमासारखे चमकतात ना हो कार्यालयामध्ये. मग यांचं काम काय? यांना कार्यमुक्त करा ना. जर हे कार्यालयात येत नसतील, हे कार्यालयातले कामं घरी बोलवून घेतात अधिकाऱ्यांना, प्रत्येक विभागातल्या अधिकाऱ्यांना घरी बोलवून घरी बसून सह्या करतात. मग यांना का म्हणून या पदावरती जबाबदारी पदावरती बसण्याची यांची गरज आहे? यांना कार्यमुक्त करा. ही सगळ्यात महत्वाची मागणी आपली आहे. जर बघायला गेलं आपण त्याच पद्धतीने या महोदयांनी ज्यावेळेस हे जॉईन झाले, नवीन इथे आले, त्यावेळेस यांनी इंदोरच्या एका त्यांच्या एजंटला, धुळ्यातले इथले एक एजंट आहे त्यांचा, त्या एजंटला सांगून इंदोरच्या एका कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिला आणि त्यावर 36 लाख रुपये खर्च केला. का? तर त्यांच्या त्या सगळ्या जे त्यांचा जो चेंबर आहे, त्यांचा जो सगळा जो कार्यालय आहे, त्या कार्यालयाला डिझायनिंग करण्यासाठी आता 36 लाख रुपये हा जो खर्च केला, हा कुठून खर्च केला? तर जिल्हा परिषदेचा जो सेस फंड येतो त्या सेस फंडातून हा खर्च केला. म्हणजे सेस फंडाची सुद्धा अशा पद्धतीने उधळपट्टी सुरू आहे. आज बांधकाम विभागात बघायला गेलं मध्यंतरी तर ते तुम्हाला मी सांगू इच्छितो की त्याच पद्धतीने बघायला गेलं तर यांनी रोजगार हमी योजनेअंतर्गत सुद्धा भ्रष्टाचार, NRHM अंतर्गत असलेले उपअभियंता, शाखा अभियंता यांचा तर नवीनच रेकॉर्ड यांनी प्रस्थापित केलेला आहे भ्रष्टाचाराचा. त्या संदर्भात देखील आज यांना सगळं माहिती आहे आणि सगळ्या भ्रष्टाचाराला खतपाणी घालणारे हेच मेन मास्टर माइंड. त्याच पद्धतीने मी मध्यंतरी स्वतः आपले DSO जे आहेत जिल्हा परिषदेमध्ये बसतात त्यांची भेट घेतली आणि त्यांच्या मी लक्षात आणून दिलं की त्या ठिकाणी आरोग्य विभागामध्ये बोगस भरती प्रक्रिया राबवण्यात येते. त्या भरती प्रक्रिया संदर्भात मी त्यांच्याकडे काही पुरावे दिले, त्याच्यामुळे ती भरती प्रक्रिया ताबडतोब थांबवली. रिपब्लिकन पक्षामुळे ती भरती प्रक्रिया थांबवली आणि पारदर्शकपणे आता ती भरती प्रक्रिया देखील साहेबांनी सांगितलं की आपण ते घेऊ, करू. तर याच पद्धतीने आमची रिपब्लिकन पक्षाची मागणी एकच आहे की विशाल नरवाडे महोदय जे आहेत यांना तात्काळ नोकरीवरून निलंबित करावं, यांची हकालपट्टी करावी धुळ्यातून, यांनी कुठेही जावं, यांची हकालपट्टी करावी आणि यांच्या कार्यकाळात जेवढे कामं झालेले आहेत त्या सर्व कामांचं ऑडिट शासनाने करावं. त्याच पद्धतीने जर हे महोदय येत्या 15 दिवसाच्या आत यांची हकालपट्टी शासनाने केली नाही तर नाईलाजास्तव मला आत्मदहन करावं लागेल. या दरम्यान जर काही अनुचित प्रकार घडला तर त्यास राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोघी उपमुख्यमंत्री, राज्याचे ग्रामविकास तथा पंचायत राज मंत्री, राज्यमंत्री तसंच जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचे कलेक्टर हे जबाबदार असतील.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महापालिका स्तरावर विविध विकास कामांसाठी निधी उपलब्ध करण्यासह महत्त्वाच्या धोरणात्मक विषयांवर निर्णय घेण्यासाठी आमदार अनुप अग्रवाल यांनी महापालिकेकडे महासभेत विविध विकास कामांचे ठराव करून तसे प्रस्ताव राज्य शासनाकडे पाठविण्याची सूचना केली होती. त्यानुसार महापालिका प्रशासनाने विविध 16 प्रस्ताव पाठविले होते. या प्रस्तावांवर निर्णय घेण्यासाठी मंगळवारी mumbai तील मंत्रालयात नगरविकास, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक झाली. तीत सर्व विषयांवर सविस्तर चर्चा करण्यासह आढावा घेऊन त्वरित कार्यवाही करण्याचे निर्देश मंत्री मिसाळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. बैठकीला शहराचे आमदार अनुप अग्रवाल, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, भाजपा महानगर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, नियोजन विभागाच्या सुमिता घाडगे, नगरविकास विभागाचे कक्ष अधिकारी धनंजय भागवत, धैर्यशील पाटील, गजानन आलेवाड, वित्त विभागाच्या सुनीता साळुंके, dhule महापालिकेचे कार्यकारी अभियंता नवनीत सोनवणे, मंजिरी पवार, अजिंक्य बगाडे, अविनाश शितोळे यांच्यासह नगरविकास, नियोजन व वित्त विभागाचे उच्च अधिकारी उपस्थित होते. तापी योजना जलवाहिनीच्या नूतनीकरणासाठी 228.5 कोटी रुपयांच्या निधीचा प्रस्ताव शासनाला दिला होता. या योजनेबाबत लवकरात लवकर कार्यवाही करून मंजुरी देण्याचे निश्चित करण्यात आले. मलनिस्सारण योजनेसाठी कर्ज मर्यादा वाढवावी यासाठी केंद्र सरकारच्या संबंधित मंत्रालयाकडे पाठपुरावा करण्याचा निर्णय घेण्यात आला. महाप्रीत या संस्थेकडून किंवा शासनाच्या इतर योजनांतून सोलर प्रकल्पासाठी त्वरित निधी उपलब्ध करून देण्याबाबत मंत्री मिसाळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले. गट अ व गट ब सरळ सेवेच्या पदांसाठी बिंदू नामावली अंतिम मान्यतासाठीचा प्रस्ताव नगरविकास विभागाकडे दिला होता. या प्रस्तावावर त्वरित कार्यवाहीचे निर्देश मंत्री मिसाळ यांनी अधिकाऱ्यांना दिले. महापालिकेला LBT अनुदान मंजूर करावं असे निर्देशही देण्यात आले. हद्दवाढीमुळे GST अनुदान वाढवा यावर महापालिकेला 2018पासून अनुदान फरक देण्याविषयी चर्चा झाली. यावर मंत्री मिसाळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना त्वरित कार्यवाही करण्याचे निर्देश दिले. पांझरा रिव्हर फ्रंटच्या कामाला तातडीनं निधी उपलब्धतेबाबत कार्यवाहीचे निर्देश मंत्री मिसाळ यांनी दिले. सुरत बायपास थीम पार्क सरकारी जागा मालकीची असून ही थीम पार्कसाठी हस्तांतरणचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला आहे. या जागेत थीम पार्क अंतर्गत प्रभू श्रीरामांचा संपूर्ण जीवनपट चित्रित केला जाणार असून त्यासाठी 25 कोटी रुपयांच्या निधीची आवश्यकता आहे. ही जागा महापालिकेकडे हस्तांतरित करण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश देण्यासह निधी उपलब्ध करून देण्याबाबत कार्यवाही करण्याची ग्वाही मंत्री मिसाळ यांनी आमदार अनुप अग्रवाल यांना दिली. सर्वे क्रमांक 529 वरील आरक्षण त्वरित वगळून रहिवाशांना लवकरात लवकर स्वतंत्र उतारे देण्याबाबत सकारात्मक निर्णय झाला. या बैठकीत अन्य विषयांवर देखील चर्चा झाली. त्यावर मंत्री माधुरी मिसाळ यांनी सकारात्मक निर्णय दिल्याने आमदार अनुप अग्रवाल यांनी त्यांचे आभार मानले.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule येथील संघटित गुन्हेगारी टोळीतील प्रमुख कुख्यात गुंड नरेश गवळीसह त्याच्या टोळीतील 6 सदस्यांविरुद्ध मिनी मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. मागील 10 वर्षात केलेल्या 27 गंभीर गुन्ह्यांच्या आधारे police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी ही कठोर कारवाई केली. टोळी प्रमुख नरेश कांतीलाल गवळी यादव वय 28 राहणार नरडाणा चौफुली मारुती मंदिराजवळ देवपूर dhule व त्याच्या नेतृत्वाखालील टोळीतील संघटनेचे सक्रिय सदस्य आरोपी आकाश उमेश पानथरे वय 29 राहणार प्लॉट नंबर 106 विद्यानगरी श्रीकृष्ण मंदिराजवळ देवपूर dhule, ऋषभ उर्फ किरण मनोहर शिरसाट वय 24 नगावबारी देवपूर dhule, रोहित रविकांत सानप वय 30 राहणार कदमबांडे नगर नगावबारी देवपूर dhule, बुऱ्या उर्फ प्रणेश अनिल काकडे वय 28 राहणार प्लॉट नंबर 14 देवकीनंदन सोसायटी स्वराजनगर पाण्याच्या टाकीजवळ देवपूर dhule व नितीन एकनाथ पाटील वय 27 राहणार प्लॉट नंबर 45 शांतिनिकेतन कॉलनी देवपूर dhule यांचा देवपूर police ठाण्यात दाखल गुन्ह्याच्या तपासात सहभाग निष्पन्न झाला. तसेच या टोळीने मागील 10 वर्षात संघटित स्वरूपात 27 गंभीर गुन्हे केले असून त्यातील 21 गुन्ह्यात न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे. या गुन्ह्यांचे उद्दिष्ट म्हणजे वर्चस्व निर्माण करून अवैध आर्थिक लाभ मिळविणे असं police तपासात स्पष्ट झालं आहे. या टोळीविरुद्ध BNS कलम 111 अर्थात मिनी मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करण्यासाठी देवपूर police ठाण्याचे निरीक्षक समाधान वाघ यांनी सादर केलेल्या प्रस्तावास police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी मंजुरी दिली आहे. ही कारवाई police अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे police निरीक्षक श्रीराम पवार, police निरीक्षक धनंजय पाटील, police निरीक्षक समाधान वाघ, police अंमलदार संतोष हिरे, कबीर शेख, दीपक विस्पुते, हर्षल चौधरी व महेंद्र भदाने यांनी केली आहे.
दरम्यान संघटितपणे गुन्हे करणाऱ्या टोळ्यांविरुद्ध मोक्का आणि मिनी मोक्का कायद्यान्वये कारवाई करण्याचे सर्व police ठाण्याचे प्रभारी अधिकाऱ्यांना police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी निर्देश दिले आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
देवपुरातील गोंदूर रोडवरील श्रम साफल्य कॉलनीत RR परदेशी प्रायमरी स्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी शाळेचा पहिला सुंदर दिवस अनुभवला. इंदिरा महिला मंडळ संचलित RR परदेशी प्रायमरी स्कूल येथे विद्यार्थ्यांचं मंडळाच्या अध्यक्षा तथा सामाजिक कार्यकर्त्या प्रभा परदेशी यांनी चिमुकल्या विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. याकरिता स्कूलमध्ये प्रभा परदेशी यांच्या संकल्पनेतून आकर्षकरित्या सजावट करण्यात आली होती. पहिला दिवस विद्यार्थ्यांनी आनंदात बागडताना घालविला. शाळेचा पहिला दिवस त्यांच्या जीवनातील महत्त्वाचा आणि संस्मरणीय ठरला. पहिल्या दिवशी खेळण्या बागडण्याचा विद्यार्थ्यांनी आनंद घेतला. आपल्या वह्यांमध्ये आपल्या हातांचे रंगीत ठसे उमटवताना विद्यार्थी खूपच आनंदात दिसत होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.